का ग सारिका पार तो तोंड पडली दुराप दुरापली पार.
काय बोलायचं तुमच्या संग? काय बोलायचं तुमच्या संग?
तुला सांगितलं बोल.
काय झालं? काय बोलायचं तुमच्या संग? नुसतं गोड बोलून माझ्याकडून काम करून घेता. ही सासू तशी, ती सासू तशी, ही जाऊ बाई तशी.
हम्म, हम्म.
हाय का तुमचा काय उपयोग मला?
आता आम्हाला माहिती असतं, सांगितलं असतं तर आणले असत्या ना गठुडं भरून साड्या, बोचकं भरून.
हा बोचक.
कालच टपा टपावाल्याला देऊन टाकले.
मग काय टापावाल्याच्या साड्या मला देता का?
मग ना आमच्या नऊवारी साड्या मग आता झाल्या असत्या ना का मस्त.
मग आता काय मी काय नऊवारीचा तुकडा करून घालायचा का सहावारी?
<laughs> मग काय फाडून घालायचं, त्याला काय होते.
अशा कुठं सासा आहेत का जुन्या साड्या सुनेला देत्यात?
जुन्या नाही ग, नव्याच दिल्या वली.
नका नाद नका करू. तुमच्या लेका कोणी ना मी पाच हजाराची पैठणी घेईन.
घ्या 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 बाहेर आता तुमचं लेखात आमचं आमचं कुठं ऐकत आहे, तुमचं ऐकत यात.
हा घेणार. म्हातारी बघा ही सासूबाई साडीचं नाव काढलं तर शब्द काढ ना तोंडातून, आता घ्यायला लागल ना. हा
अगं घेतल्या असत्या बाई, पण तू सांगितलं कुठे तो बर्थडे म्हणून.
हा आता तुम्हाला मोबाईलला काही फोटो बघितलेच नाही का माझे? तुम्हाला वाटलं हा ना, तुम्हाला वाटलं साडी घ्यायला लागल, मग स्टेटसच बघायला नको.
आता मग आम्हाला नाही एवढं कळत. अगं तुला सांगितलं असतं तर अख्खं बोचकं ग पोतं भरून आणले असते.
पोत भरून एवढा उदार मनाच्या झाल्या का तुम्ही?
हा
हा हा काय
तेवढ्या आणल्या असत्या, कालच टपावाल्याला देऊन टाकले.
अरे तुमच्या दोघींचा काय विचार झाला काय टापावाल्याला दिल्या? हा
तो कालच आला होता ना ग, आता आम्हाला काय माहिती तो बड्डे.
बर्थडे.
बरं बरं नका देवले, माझे दिवस येतील कधीतरी. त्याच्यात
अगं पण मस्त ना माझ्या लेकाचं प खिस खाली करू करू घेतली आणि तरी
दिवस
कवा तुमच्या तुमच्या लेकाचं कवा कसं खाली केलं?
म्हातारीची आशा करीती.
आज तुमचं कवा पिशवी खाली केली म्या?
हा नाही ना,
गरीब सुने.
हा गरीब आहे ते काय बोलण्यावरूनच कळती ना सून कशी आपली.
हा सांभाळून घेते तुम्हाला. मंडळी तुम्ही सांगा आता.
लोक लोकांना कळेल ना कशी आहे, साऱ्या दुनियाभर कळल सून कशी आहे, किती आगावानी बोलती, बोलून देते का आम्हाला
बोला ते किती.
अहो आत्या, अहो आत्या मी काय म्हणते, मी जरी बोलले ना तरी माझं तेवढं प्रेम आहे तुमच्यावर, तेवढा
ती? अजिबात अजिबात नाही बोलून देत. हा हा हा
हा
जीव लावते मी तुम्हाला.
प्रेम आहे आहे मात्र, आहे मात्र.
मग किती जीव आहे तुमच्यावर, भांडल्याशिवाय काय भेटत नाही.
हा हम्म. नसलं तर काहीतरी आणून देते बरं का.
मग <laughs> मग
हा देते हो देते आणून.
तिला नाही खपलं का मग येते घेऊन.
बोलायला पाहिजे का नाही? <laughs> मग आता काय करता बाई, आता ना पोटात फार कावळं कोकायला लागले. काल माझ्या बर्थडेचं साधं मला विश पण नाही केलं का सरप्राईज नाही दिलं तुम्ही.
आता आम्हाला माहीतच नव्हतं.
आता माहीतच नाही आई, आणि तू कुठं आम्हाला सांगितले.
हे काय बर्थडेचं सरप्राईज? मंडळी का बर्थडेचं सरप्राईज दिलंय पेनवड्या थापायला.
हा सकाळपासून गाठ्याचं बाकानं मारी ती.
अहो मला भूक लागली, मग मी काय करू? मंडळी तुम्ही सांगा, भूक लागली काय करायचं? कच्च तर कच्च जाऊ दे, पोट दुखलं तर दुखू दे, त्याच्यात काय, बरोबर आहे ना?
आणि तशी दोन चार बिबड्यांचं खपवलं ना मग.
तशी माझी सासू लय मायाळू आहे. ही सासू पण चांगली आहे माझी, हाय ना सासूबाई?
अं, आलीच.
बरं आता गिफ्ट नाही भेटलं म्हणून मला भांडून गिफ्ट घेणार मी आज.
हा मग घे घे
देणार ना?
पेनोड्या खा.
घे ना.
हात लावीन ती साडी घ्यायची दोघींनी,
हा
हा हा
नाही तर मग घेऊ त्या लिकीच्या लग्नात म्हणा.
नाही नाही तुझं काय ना म्हणायचं
आता आमचा काय अधिकार आहे साड्या घ्यायचा, तुम्हीच आम्हाला द्यायच्या.
घ्यायच्या
घेऊ भले आम्ही घेऊ.
हम्म. तुम्हाला पैठण्या लागत्यात, आम्हाला आम्हाला बनारसी आणा चांगलं,
सांगते ना माया लेकाला, हिला पैठणी दे दहा हजाराची चांगली
बनारसी शालू. बर
बनारसी शालू आणा.
बनारसी.
बरं ओके आणू भले, काय नाही एवढं एक करू आपण है ना.
तुम्हाला पैठण्या घ्यायच्या ना. हम्म.
बघा माझी सासूबाई कशा भांडतात माझ्या बरोबर. प्रेमाचं भांडण आहे बरं का मंडळी. चला तर मग बाय.
हम्म, बाय.
कसं आवडलं तुम्हाला कमेंट करून सांगा. प्रेमाचं भांडण नक्की बरं का.
हा.